Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सध्या आदित्य ठाकरे यांनी मुंबईमध्ये देखील अनेक वक्तव्य केले. इलेक्शनच्या मुद्द्यांवर अनेक जण वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करतात. परिवर्तनाचं वारं वाहू लागलं असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजप हे मुंबई आणि महाराष्ट्र विरोधी असल्याचं म्हणत निवडणुकीमध्ये लोकांना आता कळायला लागलंय की संजय दीना पाटील चांगल्या मताधिक्यानं नक्कीच निवडून येतील. एका सीटसाठी जे जे गेले गद्दार, त्यांच्या सीटचं काय झालं? कदाचित त्यांना लाज वाटली असावी. आम्ही कामच केलं नाही, त्यांची सीट कशी घोषित करायची? काही लोकांना उत्तर द्यायचं नाहीये असं आम्ही ठरवलंय. धारावीमध्येच ट्रान्झिस्टर झालं पाहिजे, जिथं घर आहे तिथं त्यांना मिळालंच पाहिजे. पियुष गोयल यांचं स्वप्न सर्व झोपड्या मुक्त करा आणि त्यांचं पुनर्वसन करा असं म्हटलंय. देशहितासाठी, महाराष्ट्र हितासाठी जे विचार करतील ते त्यांच्या विरोधात मतदान करतील असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केले.
परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहेत. भाजप हे मुंबई आणि महाराष्ट्र विरोधी आहे. निवडणुकीमध्ये लोकांना आता कळायला लागलं आहे की संजय दीना पाटील या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. एका सीटसाठी जे गेले गद्दार, त्यांच्या सीट्स काय झाल्या? कदाचित त्यांना लाज वाटली असेल. आम्ही कामच केलं नाही, याची सीट कशी घोषित करायची? काही लोकांना उत्तर द्यायचं नाही. धारावीमध्ये हे ट्रान्झिस्टर झालं पाहिजे. जिथे घर आहे तिथेच त्यांना मिळालं पाहिजे. पियुष गोयल यांचं स्वप्न सर्व झोपड्या मुक्त करा आणि त्यांचं पुनर्वसन करा. देशहितासाठी, महाराष्ट्र हितासाठी जे विचार करतील त्यांच्या विरोधात मतदान करतील.
आपण बघताय, मी जसं आपल्याला नेहमी सांगत आलेलो आहे, गेल्या 2-2.5 वर्षात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. भाजप ही मुंबई विरोधी आहे, महाराष्ट्र विरोधी आहे, हे लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि आज आपण पाहता चित्र, इथे देखील चांगले मताधिक्याने संजय भाऊ निवडून येतील असं चित्र दिसत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एका सीटसाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना दिली साथ, त्यांचाच केला त्यांनी घात. एका सीटच्या बार्गेनसाठी, कारण आपल्याला पण माहिती आहे भाजपा आधीपासून सगळेच आमदार, स्थानिक नगरसेवक, सगळे तिकडचे स्थानिक पदाधिकारी भाजपाचे खूप नाराज होते. आणि एकंदर ह्या एका सीटसाठी भांडत असताना त्यांच्यासोबत ज्यांनी ज्यांनी गेले, जे गद्दार गेले तिथे, त्यांच्या सीटचा वाटोळं काय करून ठेवलं आपण पाहिलं, त्यांच्या करिअरचं वाटोळं केलं आहे, त्यांना सीट मिळवू दिली शकली नाही आहे. तर मुद्दा हेच आहे, कदाचित त्यांना लाज वाटली असेल की ज्यांनी कामच नाही केलं आहे त्यांची सीट घोषित कशी करायची. जाऊ दे, काही काही लोकांना उत्तर नसतं त्याची. मला वाटतं हा वाद नसावा. एक गोष्ट अशी आहे की विरोध एवढ्यासाठीच आहे की मिठा घरांमध्ये आपण पाहता अदानी समूहाला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढची 20 वर्ष तुम्ही घरं ट्रान्झिटची बांधू शकाल. मुख्य गोष्ट हीच आहे की धारावीमध्येच हे ट्रान्झिट कॅम्प झाले पाहिजेत आणि आमची भूमिका नेहमी ही राहिली आहे की ट्रान्झिट कॅम्प असो किंवा पुनर्वसन असो, जिकडे आहे घर तिकडेच त्यांना मिळालं पाहिजे. आपण पाहाल, पियुष गोयलजींनी सांगितलेलं आहे भाजपचं जे खरं स्वप्न आहे, त्यांचं खरं स्वप्न हे की सगळे झोपडपट्ट्या वासियांना उचलून मिठा घरांमध्ये नेऊन सोडून द्यायचं, हे भाजपचं खरं स्वप्न आहे. त्याला आम्ही विरोध करणारच, कारण ते देखील लोक आहेत आणि त्या लोकांनी ह्या मुंबईच्या विकासात हातभार लावलेला आहे.
मुलुंडमध्ये देखील मिठागर आहे.
मला वाटतं आपण सगळे पाहाल, देशहिताची भूमिका सगळे घेतील आणि जे जे महाराष्ट्र हिताचा विचार करतात ते भाजप विरोधी मतदान करतील, कारण भाजप ही महाराष्ट्र विरोधी आहे. मला वाटतं आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्री आज त्यांना ते कुठे मध्ये 5 तास वगैरे गायब होते. आता ते कुठचं प्रेशर होतं, काय प्रेशर होतं मला माहीत नाही, पण एका सीटसाठी लढत असताना बाकीचे 5 जणांचे बळी गेलेत. मला एवढंच म्हणायचं की एका सीटसाठी भांडत असताना 5 जणांचे त्यांच्यासोबत जे गेले त्यांचे बळी दिले, ज्यांनी त्यांना दिली साथ त्यांचा त्यांनी केला घात.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.